अर्पिता पिंटू कांबळे, राहणार इचलकरंजी, इयत्ता 12वी शिकणारी विद्यार्थिनी दुसऱ्या विपश्यना मेडिसिन याकरता आळते येथे जात असताना पहिल्या मेडिसिनमधले काही अनुभव तिने आपल्यासोबत शेअर केले आहेत. काय झाडी, काय डोंगर आणि पक्ष्याचा किलबिलाट अशा या निसर्गरम्य वातावरणात गेल्यावर मन प्रसन्न होते. आळते येथील विपश्यना केंद्राचा परिसर असाच निसर्गरम्य आहे. या परिसराचे सौंदर्य पाहूनच शहरातील रोजच्या धकाधकीच्या जीवनाने आलेला थकवा दूर होतो. 6 दिवसाच्या विपश्यना शिबिरासाठी आदल्या दिवशी मी आळते येथील केंद्रात हजर झालो. त्याच दिवशी धो धो पाऊस कोसळत होता. डोंगर झाडीत असणारे हे केंद्र टेकलेल्या ढगात लुप्त होऊन गेले होते. पावसाळी वातावरणाने ओलाचिंब झालेल्या विपश्यना काय आहे याची उत्सुकता होती. साधनेची ही पद्धती जाणून घेण्याची इच्छा होती. यासाठीच मन इकडे ओढले गेले होते. 10 दिवस मौनव्रतात राहायचे तितके सोपे नाही. दैनिक जीवनात आपण तसे करूही शकत नाही. आजचे मोबाईलचे जग आणि मौनव्रत, मन सतत कोणत्या ना कोणत्या विचारात सातत्याने गुरफटत राहते. मनाची स्थिरता धकाधकीच्या जीवनाने लुप्त झाली आहे. अशावेळी शांत कोठेतरी जावे, निवांतपणा मिळावा हा उद्देश होताच. विरंगुळा म्हणून, बदल म्हणूनही याकडे पाहिले गेले. पण अध्यात्मामध्ये काही बठ्ठलमनांनी एकाग्रता वाढवण्यासाठी, मानसिक आरोग्य सुधारावे यासाठी विपश्यना केंद्रात एकदा तरी जरूर जावे. मनाला व्यत्यय देणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीची सुद्धा येथे काळजी कशी घेतली जाते, यातून मनामध्ये होणारा बदल दैनिक जीवनात आणण्याचा प्रयत्न केल्यास निश्चितच आपले जीवन आनंदमय होईल. आनंदी मनाने आरोग्य सुधारते हा अनुभव या शिबिरात निश्चितच आपणाला येतो. कोणाकडे पाहायचेही नाही, नजर खाली ठेवूनच चालायचे.